चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही नवीन टॉपिक शिकणार आहोत. जे टॉपिक आहे शेकडेवारी. शेकडेवारी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. वारंवार त्याच्यावर 2 ते 3 प्रश्न तुम्हाला नेहमी पाहायला मिळालेले आहेत. म्हणून म्हटलं की शेकडेवारी टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं बरेचसे विद्यार्थी चूक करतात. अतिशय बेसिक पासून आपण संपूर्ण शेकडेवारी हा टॉपिक पाहणार आहोत. त्याचं नाव आहे, इंग्लिशमध्ये म्हणतो आपण त्याला पर्सेंटेज. लहानपणापासून आपण पर्सेंटेज काढलेलेच आहे आणि हा टॉपिक मेन म्हणजे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त हा टॉपिक आहे. 100% सांगतो की 2-3 प्रश्न तुम्हाला TCS ने विचारो, IBPS ने विचारो किंवा आयोगाने विचारो, कोणत्याही प्रकारच्या परीक्षेमध्ये हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग पहिलेपासून आपण संपूर्ण टॉपिक पाहूया. अगदी बेसिक पासून पहिला तर प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. टाईप वाईज संपूर्ण आपण टॉपिक इथं क्लिअर करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा, 100% तुमचं इथं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं करणार आहोत. कारण तुम्हाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारतात सगळं बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण शिकवणार आहोत. बघा, पहिलाच प्रश्न काय म्हटलेला आहे, टाईप क्रमांक पहिला, 4000 चे 15% बरोबर किती? तर इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. कशा पद्धतीनं सोडवणार आहोत बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हे समजून घ्या की टक्केवारीचं चिन्ह जिथं बी दिलं ते छेदात 100 घ्यायचं आपल्याला. काय घ्यायचं आहे आपल्याला? छेदात 100. ओके. आणि कुठंही पैकी किंवा म्हणजे असा शब्द आला तर त्याचं चिन्ह कोणतं द्यायचं आपल्याला? बरोबरचं चिन्ह द्यायचं. कोणतं चिन्ह द्यायचं आहे आपल्याला? बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे. ओके, चला तर मग आता आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण उदाहरण पाहून घेऊ, कारण एवढंच बेस आहे आणि याच्या बाद तुम्हाला सहज सोडवता येते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे चे म्हणजे गुणाकार हे सर्वांनाच माहित असायला पाहिजे. चे म्हणजे काय होते? चे म्हणजे होते गुणाकार. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. हे एवढा जर एकदा तुम्हाला टाईप कळाला असेल तर आपण बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण उदाहरण पाहूया. बघा कशा पद्धतीने सोडवणार आहोत. मांडणी आली पाहिजे. 4000 चे म्हटल्यावर गुणाकार 15. आता टक्केवारीचं चिन्ह आलं म्हटलं छेदात 100. जिथं भाग जातो तिथं भाग द्यायचा, म्हणजे 0 0 इथं कट होतात. तर ते कशा पद्धतीने कट करतो बघा. 0 cut, 0 cut, 0 cut, 0 cut. आता 15 गुणिला 40 उरलेले आहेत, तर 15 गुणिला 40 कशा पद्धतीने करणार? 0 0, 15 चौक 60 होतात, म्हणजेच इथं काय येईल आपल्या प्रश्नाचं उत्तर? 600 येणार आहे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. समोरचा प्रश्न तुम्ही सोडून बघा, नाही आला तर परत आपण तुम्हाला तिथं सांगणार. ओके, चला प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. स्वतः तुम्ही सोडून पहा. जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला उदाहरणं येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय बेसिक पासून पाहा लागलो म्हणून बेसिक पासून सोडून पहा. बरेचसे विद्यार्थी नवीन राहतात, पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरलेला राहतो आणि गोंधळून जातात की काय करायचं. त्यासाठीच म्हटलं की अम्बिशन अकॅडमीचा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण माहिती, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मी पोलीस भरतीचं करणार आहोत. बघा कसं सोडवणार, तर 2 ते 3 सेकंदात आपला आन्सर निघलं पाहिजे 2500. ओके, लक्षात घ्या एक मिनिट. 2500 चे म्हटल्यावर गुणाकार 12% म्हटल्यावर छेदात 100 अशा पद्धतीनं मांडलं. इथं 0 कट होते, हा 0 कट, हा 0 कट, हा 0 कट. आता उरलं फक्त आपल्याकडे 12 गुणिला 25. तर बघा 12चा पाढा येतो 12 पंचे 60 0, 12 पंचे 60 0, हातचे आले 6, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 30, म्हणजे 300 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. 300 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. ऍक्च्युली काय व्हायला लागलं माहित आहे का, हे जे बोर्ड का काम नाही करत आहे, कारण हे इथं लागत आहे त्यामुळे. ओके, चला 300 आपल्या प्रश्नाचं उत्तर, काय हरकत नाही. समोर जाऊया. बघा इथं टाईप क्रमांक दुसरा आता आपण पाहणार आहोत, कशा पद्धतीने सोडवायचा आहे चेक करा. बघा थोडासा टाईप चेंज करतो मी. तिसरं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. 4200 चे 100 छेदात 3% बरोबर किती. आता लक्षात घ्या, इथं छेदात संख्या दिली, छेद व अंशात संख्या दिली, तर या टक्केवारीचे चिन्हाचे 2 शून्य खाली वाढवून टाकायचे, बाकी काहीच नाही करायचं. मग बघा काय करणार, 4200 चे म्हटल्यावर गुणाकार 100 छेदात 300. ओके, कारण या टक्केवारीचे 2 शून्य आपल्याला वाढवायचे आहे, 300. आता बघा कुठं कुठं भाग जाते, भाग द्यायचा नेहमी. तर हे 2 शून्य कट करतो इथं मी, हे 2 शून्य कट करतो. परत इथं 3 गुणिले 3 छेदात राहिलेले आहेत, यांना भागू 3 1 3, 3 1 3 उरला 1, इथं झाले 12, 3 चौक 12, हे 2 शून्य कट करा, इथं लिहा, म्हणजेच 1400 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. चेक करा, ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने ते सोडवायचं आहे. समोरचा प्रश्न तुम्ही सोडून बघा कशा पद्धतीने सोडवायचा आहे ते. अँसर कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, कारण बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण पाहत आहोत. किती तुम्हाला येते हे मलाही कळेल. तर अँसर टाकण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत प्रॅक्टिस तुम्ही करणार तोपर्यंत तुम्हाला समजणार, त्याच्यानंतर समजणार नाही. म्हणून म्हटलं की प्रॅक्टिस करत जा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस महत्वाची आहे गणित परफेक्ट होण्यासाठी. बघा काय म्हटलेलं आहे, 6400 चे म्हटल्यावर गुणाकार 25 छेदात 4% बरोबर किती. टक्के म्हटल्यावर तुम्हाला माहित आहे की छेदात किती शून्य वाढवायचे, या 4 वर 2 शून्य वाढवायचे. तर आता भाग द्या. भाग देत असताना कशा पद्धतीने देणार, हे 2 शून्य कट, हे 2 शून्य कट. आता परत इकडं भाग जातो 4 ने, 4 1 4, 4 1 4 उरले 2, इथं झाले 24.
4 सखम 24, म्हणजे उरलं किती 16 गुणिला 25. तर इथं खाली लिहायचं नाही, तिथल्या तिथंच गुणाकार करायचा, मी तुम्हाला समजण्यासाठी खाली लिहित आहे. आता 25चा पाडा येते किंवा 16चा पाडा येते, 25चा पाडा आला तरी चांगली गोष्ट आहे, 16चा आला तरी चांगली गोष्ट आहे. तर मी जर म्हटलं मी 25चा पाडा म्हणतो, 25 सख 150 0, हातच्या आले 15, 25 एक 25, 25 आणि 15 40. तर इथं 400 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजत असेल तर एकदा लाईक करून द्या विद्यार्थी मित्रांनो, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीची उदाहरणं बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण आपण इथं तुमचं क्लिअर करून घेणार आहोत. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, अम्बिशन अकॅडमीची एक ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये पोलीस भरतीचा कोर्स लाईव्ह सुरू आहे. ज्या कोणालाही फास्ट ट्रॅक बॅच लावायची असेल तर ती 10 जानेवारी 2026 पासून आपण सुरू करत आहोत. एकदम फास्ट ट्रॅक बॅच असेल, विद्यार्थ्यांना समजेल अशा पद्धतीने आपण इथं शिकवणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आपली मार्किंग वाढत नाही आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची बॅच आहे. तर सर्वांनी ही बॅच घ्या. त्या बॅचची फी फक्त 499 रुपये आहे. 499 खूप कमी फी आहे विद्यार्थी मित्रांनो त्या हिशोबानं. तर यामध्ये काय काय मिळणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड संपूर्ण तुम्हाला कोर्स मिळणार आहे. ओके, तर लाईव्ह पण लेक्चर्स असतील आणि रेकॉर्डेड झालेले सुद्धा काही लेक्चर्स असतील, तर तुम्ही ते करू शकता. आणि विशेष म्हणजे व्हॅलिडिटी आहे 6 महिने. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी हे विषय त्याच्यामध्ये आपण तिथं शिकणार आहोत फास्ट ट्रॅक बॅचमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट काय, डेली लाईव्ह क्लास राहतील. शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्स आता आपण जसं सांगा लागलो, समजून सांगा लागलो, त्याच पद्धतीने मी तिथं शिकवणार आहोत. PDF आणि शॉर्ट नोट्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर डेली डाऊट सेशन असेल, कोणत्याही प्रकारचा डाऊट तुमचा राहिला असेल तर ते डाऊट आपण तिथं क्लिअर करणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपण भरपूर सारे पेपर टाकलेले आहेत 100 मार्काचे पोलीस भरतीचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याचं सोल्युशन सहित टाकलेलं आहे तर ॲप्लिकेशनमध्ये ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही 499 रुपयाच्या फीमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही असा बाहेरून पेपर घेतो म्हटलं, कोणी 10 रुपये घेते, कोणी 20 रुपये घेतो, तर भरपूर सारे पेपर सुद्धा आहेत, तुम्ही तिथून पेपर ते सोडवू शकता. त्यामध्ये संपूर्ण विषय आहेत, GK सहित संपूर्ण विषय आहे. स्पेशल ऑफर आहे काही विद्यार्थ्यांसाठीच. जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, किंवा मग गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे, ambition academy pusad सर्च करायचं आहे, तिथं आपला लोगो दिसेल, ती ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. काहीही प्रॉब्लेम आल्यास या नंबरवर संपर्क साधायचा आहे, 9011373882. तर कोणताही प्रॉब्लेम आला तर डायरेक्टली तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करसाल. ओके, तर बॅच घ्या विद्यार्थी मित्रांनो, आणि या वर्षी 100% तुम्ही यशस्वी होसाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही चांगली तयारी करसाल अशी आशा आहे. ओके, चला टाईप क्रमांक तिसरा आता आपण पाहणार आहोत.
काय म्हटलेलं आहे, 800चे 1.2% बरोबर किती. आता इथं पॉईंटमध्ये दिलं आहे, मी म्हणून म्हटलं की प्रत्येक टॉपिक तुमचा क्लिअर करणार, पॉईंट सहित सांगणार की कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. खूप महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, सोडून पहा, घेऊन पहा ते बॅच. 100% गॅरंटी देतो मी तुम्हाला की तुमचा चांगला स्कोअर येईल आणि जवळपास लागू बी शकता, अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार. ओके, बघा काय म्हटलेलं आहे, 8000चे 1.2%, तिथं ऑप्शन दिलेलं आहे, कशा पद्धतीने सोडवणार बघा. 8000चे चे म्हटल्यावर गुणाकार, 1.2ला मी 12 समजतो, 1.2ला मी 12 समजतो, टक्केवारीचं चिन्ह आहे त्याला 100. ओके, एवढं तुम्हाला कळालं असेल. आता पॉईंट नंतर इथं एक अंक आहे तर 1 0 छेदात वाढवायचा, कुठं वाढवायचा, छेदात वाढवायचा, हे लक्षात ठेवायचं. आता भाग द्या, भाग देत असताना कशा पद्धतीने भाग देणार, तर हे 3 0 कट केले मी, 3 0 कट केले. आता फक्त उरलं छेदात 1, तर एकचं काही टेन्शन नाही घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. बाकी काय आहे तर 12 गुणिला 8 उरलेले आहे, 12 8 96 होतात, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त 96. ओके, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 96. क्लिअर असेल सर्वांना, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. बघा परत एकदा सहावा प्रश्न तुम्हाला तसाच पद्धतीने सोडून सांगतो, तुम्ही सोडून पहा, जर नाही समजलं तर येणारच, 100% येणार. बघा आता 5000चे 0.5% बरोबर किती, इथं ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे. तर काय करणार, 5000 आहे, चे म्हटल्यावर गुणाकार, इथं मी याला 0.5ला 5च समजतो. ओके, टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात 100 आणि पॉईंट नंतर इथं एक अंक असल्यामुळे आपण इथं एक 0 वाढवू, इथं 3 0 कट, 3 0 कट, 5 गुणिला 5 उरलेला आहे, 5 5 25 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो. 100% सांगतो की तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर येतील, काढता येतील, तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल. ओके, चला समोर जाऊया. बघा टाईप क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे, थोडासा टाईप चेंज. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं पैकी म्हणजे काय होते, बरोबर म्हणजे काय होते, तर याच्या बाहेर काही नाही या टक्केवारीमध्ये, तर सोडून पाहू आपण. बघा सातव्या क्रमांकाचं उदाहरण काय आहे, तर 800 पैकी 160 म्हणजे किती टक्के. आता तुम्हाला लहानपणी पेपरमध्ये तुम्ही समजा मार्किंग पडली आणि तुम्हाला विचारायचं की तुला टक्के किती पडले, जर तुम्हाला असं म्हटलं की तुम्हाला 800 मार्कापैकी 160च मार्क पडले तर तुम्हाला किती टक्के मार्क पडले, तर हे टक्केवारी आपल्याला काढायची आहे. ओके, तर बघा 800 पैकीचं चिन्ह मी तुम्हाला सांगितलं होतं बरोबरचं द्यायचं आहे. 800 पैकी 160 पडले आपल्याला, तर टक्केवारी नेहमी 100 राहते, तर 100 पैकी किती असं राहते. 800 पैकी 160 तर 100 पैकी किती, तिरपा गुणाकार करा, म्हणजेच बघा 100 गुणिला 160 अंशात राहतील, 100 गुणिला 160 अंशात राहतील आणि छेदात जाईल 800. ओके, आता भाग देत असताना कसा देणार, 2 शून्य इथले कट केले, हे 2 शून्य कट केले, 8 न वर भाग जाते, 8 1 8, 8 2 16, हा शून्य कट करा इथं लिहा, म्हणजे उरलं किती, फक्त आपल्या 20 उरलेलं आहे. तर 20% हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, या वर्षी तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या अंगावर वर्दी असायला पाहिजे, तर विद्यार्थी मित्रांनो मेहनत बी त्या लेवलची असली पाहिजे. तर मेहनत चांगली तुम्हाला करायची आहे, 100% यश मिळणार आहे तुम्हाला. कारण पोलीस भरतीमध्ये जर तुम्ही विचार करतो म्हटलं तर निव्वळ प्रॅक्टिस करणारे विद्यार्थी भरपूर आहेत, परंतु प्रॅक्टिस सोबत त्या अभ्यासाचा बॅलन्स बनवून चालणारे विद्यार्थी खूप कमी आहे. आणि पोलीस भरतीमध्ये तुम्हाला दोन्हीकडेही बॅलन्स बनवून चालायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड चांगला आहे त्याला 100% सांगतो की आपल्याला पूर्ण फोकस आता कशासाठी करायचा आहे, तर लेखीसाठी करायचा आहे. जास्त दिवस नाही राहिलेले आहेत. 20 तारखेपासून ग्राउंड सुरू होत आहे आणि 20 तारखेपासून ग्राउंड सुरू झालं तर तुम्ही इथं पॅनिक होऊ नका. पॅनिक नाही व्हायचं आहे, मन स्थिर ठेवायचं आहे. मन स्थिर ठेवून शांतपणे विचार करायचा की आपल्याला काय येत नाही आहे, त्यावर विचार करून तुम्हाला तयारी करायची आहे. ओके, समोरचा प्रश्न आहे 8व्या क्रमांकाचा, काय म्हटलेला आहे बघा. तर हा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला 2000 पैकी 500 म्हणजे किती टक्के, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. 2000 पैकी आपल्याला किती भेटले, 500 रुपये भेटले, तर किती टक्के रक्कम आहे ती, तर ती आहे तिरपा गुणाकार करायचा इथं, म्हणजे 100 गुणिला किती, 100 गुणिला 50 येणार आणि जी क्वेश्चन मार्क सोबतची संख्या ती छेदात जाणार. तर इथं 2000. आता इथं 3 शून्य आहेत, कशा पद्धतीनं कट करतो बघा. हे 3 शून्य कट केले, हे 2 शून्य आणि हा 1 शून्य कट केला. आता विद्यार्थी मित्रांनो 2000चे 50% आहे आपल्याला, तर इथं आपल्या प्रश्नाचं उत्तर जर काढायचं आहे आपल्याला तर सॉरी 500 आहे इथं, तर इथं 500 करा, इथं 500 करा, 1 शून्य उरलेला आहे म्हणजेच 50 छेदात 2, इथं जर भागतो म्हटलं तर 25 उरलेले आहेत. ओके, तर काहीतरी मिस्टेक वाटली बघा, अशी सिली मिस्टेक होऊ शकते तिथं, म्हणून केअरफुली आपल्याला सोडवायचं आहे. ओके, सिली मिस्टेक होऊ शकते, मांडण्यात गडबड होऊ शकते, तर असं नाही झालं पाहिजे तुमच्यासोबत. बघा समोरचा प्रश्न, टाईप थोडा चेंज करू परंतु उत्तर त्याच पद्धतीनं काढायचं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, टाईप क्रमांक 5, 1/2 चे 40% बरोबर किती. नवं उदाहरण आहे, कसं मांडणार, 1/2 चे म्हटल्यावर गुणाकार 40 छेदात 100. आता इथं भाग जाते का, तर बघा काय करायचं आपल्याला. ओके, तर बे एक बे इथं जर भागलं तर इथं येतात 20, 0 0 कट. आता उरलं किती? 2 छेदात 10. आता जर 10 उरला असेल तर आपल्याला काय करायचं, इथं भाग देत बसायचं नाही, भाग जाते वरी खाली, परंतु भाग द्यायचा नाही. लक्ष द्या, इथं जेवढे शून्य आहे तेवढे अंक आपल्याला काय पाहिजे, पॉईंट नंतर पाहिजे. म्हणजे 0 पॉईंट इथं उरलं किती, 2, तर 0.2 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. बघा इथला एक शून्य आहे तर पॉईंट नंतर एक अंक असलं पाहिजे. तर आपण काय केलं, 2 तर आलेला आहे वर अंशात, म्हणून आपण 0.2 आपण या प्रश्नाचं उत्तर काढलेलं. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचं उदाहरण सोडून बघा, तुम्हाला सोडवता येईल. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो आपली ऍप्लिकेशन तर सोडून द्या, आता आपली ऑफलाईन बॅच बी आहे, तर ऑफलाईन बॅचमध्ये बी कोणाला तयारी करायची असेल तर काय आहे, तर बघा ambition academy Pusad, पोलीस भरती, वनरक्षक, सरळ सेवा, तलाठी, आरोग्य विभाग, रेल्वे भरती अशा विविध पदांकरिता आपल्याजवळ कोर्सेस अवेलेबल आहे. पोलीस भरती आणि वनरक्षक भरतीचं पूर्व प्रशिक्षण केंद्र हे पुसदमध्ये आहे, जवळच ग्राउंड आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस लावायचे असेल तर लेखी प्लस फिजिकल आपण इथं संपूर्ण तयारी करून घेणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे लवकरात लवकर अम्बिशन अकॅडमीला भेट द्या, 100% यश तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन बॅच सुरू झालेली आहे बघा 5 जानेवारी 2026 पासून सकाळी 8:45 तर बिडवाईनगर इटावा वार्ड हे पत्ता आहे आपला, मी स्वतः तिथं शिकवणार आहो. जर तुम्हाला यायचं असेल तर हा नंबर दिलेला आहे 9011373882 यावर कॉल करून तुम्ही येऊ शकता. बघा प्रथम प्रवेश घेणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना आपण फीमध्ये 20% सवलत दिलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला अम्बिशन अकॅडमीला भेट द्यायचा आहे. बॅचचे वैशिष्ट्य समजून घ्या काय आहे, तर स्पर्धा परीक्षेच्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार संपूर्ण आपण तयारी करून घेणार आहोत. म्हणजेच आता बघा MPSC मार्फत पेपर होणार आहेत, तर MPSC मार्फत आपण तयारी करून घेणार आहोत विद्यार्थ्यांची. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे तुम्हाला तिथं मार्गदर्शन मिळणार. PDF notes, संपूर्ण विषयाची तयारी करून घेतल्या जाईल आणि नियमित ग्राउंड टेस्ट असते आणि भरपूर सराव पेपर आपण तिथं घेत असतो विद्यार्थ्यांचे. म्हणजे पेपरची मार्किंग जर वाढवायची असेल तर 100% तुम्हाला अम्बिशन अकॅडमी एक बेस्ट ऑप्शन आहे, तर तुम्ही येऊ शकता. ओके, चला शेवटचं उदाहरण आजच्या व्हिडिओमधील बघा, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. याचा पार्ट नंतर आपण आणखी घेऊ समोरचे काही उदाहरणं. 4 5 20% बरोबर किती, तर याला सोडवायचं कसं, तर या प्रश्नाचं उत्तर बघा 4/5 चे म्हटल्यावर गुणाकार, 20% म्हटल्यावर छेदात 100, काय करणार भाग देणार आपण, 5 1 5, 5 चौक 20. आता काय करायचं आहे, भाग द्यायचा नाही आपल्याला, 4 चौक 16 लिहा वर, छेदात लिहा 100. आता छेदात 100 उरले म्हणजे लक्षात घ्या की पॉईंट नंतर आपल्याला 2 अंक पाहिजे, 2 0 उरले म्हणून, तर हे दोन संख्या ऑलरेडी वर आहे, तर 0.16 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेकडेवारीवरील बेसिक लेवलचे सर्व काही टॉपिक पाहिलेले आहेत, टाईप पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हे टाईप समजलं असेल तर आपण समोर त्याच्या नेक्स्ट टाईपचे उदाहरणं घेऊया. कमेंट बॉक्समध्ये टाका समोर लवकर पार्ट आणायचा आहे का. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला याची PDFची लिंक पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनललाही जॉईन होऊ शकता. तर लवकरात लवकर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, योग्य डिसिजन योग्य भविष्य निर्माण करते. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.